महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ नेहरू नगर, मासुळकर कॉलनी, अजमेरा या परिसरामध्ये माजी महापौर हनुमंत भोसले यांनी नेहरूनगरमधून सर्वाधिक लीड अजित गव्हाणे यांना मिळवून देणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. माजी विरोधी पक्षनेते राहुल भोसले यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून या प्रचार दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. त्यांच्याशी संवाद साधत आगामी काळात त्यांच्या प्रलंबित प्रश्नांना न्याय देणार असल्याचं सांगितलं. यावेळी हनुमंत भोसले यांनी नागरिकांना येत्या वीस नोव्हेंबर रोजी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून अजित गव्हाणे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलंय. ते पुढे म्हणाले, अजित गव्हाणे हे शरद पवार यांचे उमेदवार आहेत. शरद पवार यांच्या दूरदृष्टीनं आपल्या शहराची प्रगती झाली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याला शरद पवारांना विजयी करायचं आहे. त्यांनी जो संघर्ष उभा केलाय त्या संघर्षाला न्याय देण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे अजित गव्हाणे हे विजयी होणं महत्त्वाचं आहे. शांतता टिकवण्यासाठी पुढे या. भोसले कोणी काही म्हणू दे, आपला स्वाभिमान जपणारा, आपलं काम करणारा आणि आपल्या भागाला विकासाच्या वाटेवर नेणाऱ्या उमेदवाराला आपल्याला विधानसभेत पाठवायचंय. अजित गव्हाणे यांच्या रूपानं आपल्याला उच्च शिक्षित सुसंस्कृत कुटुंबाची पार्श्वभूमी असलेला नेहरू नगर भागात पाण्याची व्यवस्था, पुनर्वसन प्रकल्प या गोष्टींसाठी पुढाकार घ्यायचा आहे. त्याबरोबरीनं महापालिका शाळांचं आधुनिकीकरण, सक्षम ड्रेनेज व्यवस्था ही कामं करण्यासाठी आपल्या महापालिका सदस्यांना बळकटी देणं, राज्य शासनाच्या माध्यमातून येथील तरुणांसाठी कुशलता उपक्रम, क्लस्टर स्थापनेतून तरुणांच्या उद्यमशीलतेला वाव देणं यांसारखे उपक्रम आगामी काळात राबवण्याचं नियोजन आहे.
उद्याचा भारत हा एक बलशाली भारत बनवायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं युवकांनी अतिशय सक्षमपणे आपल्या देशाला बलशाली करण्याच्या दृष्टिकोनातनं स्वतः जे आपल्या महामानवांचे विचार आहेत, छत्रपती शिवरायांचा जो आदर्श आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, जो आदर्श आहे, महात्मा फुलेंचा जो आदर्श आहे, शाहू महाराजांचा जो आदर्श आहे, त्या आदर्शावरती पुढं जाण्याचं काम तरुण आजच्या तरुण पिढीने केले पाहिजे. आपल्या महिला भगिनींना आपल्या महिला भगिनींना सुरक्षित वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या तरुण पिढीने काम केलं पाहिजे आणि जी पिढी आपण तयार करतोय ती अतिशय संस्कारबद्ध पिढी घडवण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. त्याच्यामुळं तरुण पिढीने या सगळ्या कालखंडामध्ये आपल्या स्वतःच्या करिअरमध्ये चांगलं शिक्षण घेणं, चांगले संस्कार करणं, स्वतःवरती करून घेणं आणि आपल्या माध्यमातून इतरांनाही चांगलं मार्गदर्शन करणं, अशा पद्धतीचं काम तरुण पिढीने करावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने मी करतो.
नेहरूनगर प्रामुख्याने आमदाराच्या दृष्टीहीन झालेला भाग आज आपण या ठिकाणी दौरा करत आहात, लोकांचा काय प्रतिसाद आहे?
आपण आत्ता पाहिलं असेल की इतका प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण सर्व वयोगटातली लोकं सहभागी आहेत. त्याचं कारण आहे की इथं आमचे नगरसेवक राहुल भोसले नगरसेवक समीरदादा मासुळकर, वैशालीताई घोडेकर, गीताताई मंचरकर आणि या सर्वांचे जे मार्गदर्शक मार्गदर्शक आहेत अण्णा भोसले यांची जी लोकप्रियता आहे, त्याचबरोबर आमच्याबरोबर काँग्रेसचे आणि शिवसेनेचे आणि आम आदमी पार्टीचे जे लोक या म प्रभागात आहेत, त्या सगळ्यांनी ताकदीने या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे आणि ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं लोकांनी आता ठरल्यामुळं लोकच उत्साहाने बाहेर पडलेली आहेत आणि एकूणच आत्ताच्या आमदारांकडनं जे काही दुर्लक्ष या भागामध्ये झालेलं आहे, विशेषतः अण्णासाहेब मगर स्टेडियम हे पिंपरी चिंचवड शहराचं एक वैभव होतं. आज त्या स्टेडियमची अवस्था जर आपण पाहिली त्याच्याकडे प्रचंड दुर्लक्ष त्यांच्या माध्यमातून झालं आणि आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी पाच वर्ष प्रयत्न केले की ते स्टेडियम उभं राहावं, नव्यानं त्याची सुरुवात व्हावी, परंतु त्यांच्याकडनं त्याला दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळं या परिसरातल्या नागरिकांमध्ये संताप आहे. पाण्याची समस्या महापालिकेच्या माध्यमातून चोवीस तास पाण्याची जे आम्ही प्लॅनिंग केलं होतं आमच्या सत्ता काळामध्ये ते पण त्यांनी मोडकळीस आणलं. पुढच्या काळामध्ये त्यांनी दिवसाआड पाणी आज महापालिकेच्या माध्यमातून दिलं आणि लोकांना प्रचंड त्रास या निमित्ताने सोसावा लागतो.
भोसरी विधानसभेतून नेहरूनगरमधून किती आत्मविश्वास आपल्याला जाणवतोय?
भोसरी विधानसभेतल्या नेहरूनगरच्या आजच्या पदयात्रेच्या रॅलीच्या निमित्ताने मला राहुल भाऊंनी आणि या सर्व नगरसेवकांनी आणि सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की सगळ्यात जास्त आघाडी ही आमच्या भो नेहरूनगर, मासुळकर कॉलनी, अजमेरा या प्रभागातनं, विठ्ठलनगर, यशवंतनगर या प्रभागातनं आपल्याला मिळेल.
अं, एक शेवटचा प्रश्न घेते, नेहरूनगर वासियांना आपण काय आवाहन कराल?
नेहरूनगरमध्ये आपण जर पाहिलं तर हा एक मिनी भारत आहे. इथं सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि इथं राहत असताना अतिशय गुण्या गोविंदाने हे सगळे लोक राहत आहेत. मग सगळ्या जाती धर्माचा आदर करणं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या आनंदामध्ये, त्यांच्या सणामध्ये सहभागी व्हायची भूमिका या नेहरूनगर परिसरामध्ये आहे. आणि हनुमंतराव भोसले माजी महापौर अण्णांनी या परिसरामध्ये एकोणीसशे शहाऐंशीपासनं ते नगरसेवक आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये राहुल भाऊ असं सलग म्हणजे या पिंपरी चिंचवड शहरातलं हे रेकॉर्ड आहे. आणि हे सगळं का घडले तर इथले जे लोक आहेत हे त्यांनी एक एकसंध ठेवलेले आहेत आणि सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका या ठिकाणी त्यांनी ठेवल्यामुळं या ठिकाणची लोकं अतिशय एकीने राहतात. आणि मी या सगळ्या लोकांना तीच विनंती करणार आहे की तुम्ही असंच एकसंध राहा आणि आपल्या भारताला खऱ्या अर्थानं असंच एकसंध ठेवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये झालं पाहिजे.